फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज मी आपल्यासोबत साबुदाण्याची एक वेगळी युनिक रेसिपी शेअर करत आहे. ही रेसिपी हेल्दी तर आहे, शिवाय टेस्टी सुद्धा आहे. आणि ही रेसिपी बनवताना आपल्याला साबुदाणा भिजवायची गरज नाही, अगदी तेव्हाच्या तेव्हा साबुदाणा भिजवून आपण ही रेसिपी तयार करू शकतो. ही रेसिपी तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता किंवा चेंज म्हणून तुम्ही नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. अतिशय हेल्दी अशी ही रेसिपी आहे. ज्यांनी ही रेसिपी कधीच बनवली नसेल त्यांनी सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. मला 100% खात्री आहे आपल्याला ही रेसिपी खूप आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एका बाउलमध्ये आपण घेऊया अर्धी वाटी साबुदाणा किंवा अर्धा कप. वाटीने घ्या किंवा कपाने घ्या, अर्धा कप साबुदाणा घ्यायचा. आता याला आपल्याला धुवून घ्यायचं आहे. ही रेसिपी बनवताना साबुदाणा भिजवून ठेवायची गरज नाही आहे, बस तुरंत आपण वापरला तरी चालतो. याला आता यातलं पाणी लगेच काढून टाकायचं. आपली बाकीची तयारी होईपर्यंत हा साबुदाणा भिजेल, बस तेवढा भिजला तरी चालतो. आणि एक लक्षात ठेवा, बारीक साबुदाणा घेऊ नका, हा जाड साबुदाणाच घ्या. यातलं पाणी काढून घेतलं मी. आता यात अगदी थोडंसं पाणी आहे, तेवढं राहू द्यायचं. याच्यावर आता झाकण ठेवून आपण याला एका साईडला ठेवून देऊ. आता आपली बाकी तयारी होईपर्यंत हा साबुदाणा भिजतो. गॅसवर कढई तापायला ठेवलेली, त्यात टाकते मी आता थोडंसं तूप. शक्यतोवर साजूक तूप वापरा, कारण छान टेस्ट येते तुपामुळे. यात टाकते थोडेसे शेंगदाणे. शेंगदाणे, काजू आणि बदाम आपल्याला थोडेसे क्रंची असे फ्राय करून घ्यायचे आहे. आधी शेंगदाणे कशामुळे टाकले, कारण शेंगदाणे व्हायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे आधी शेंगदाणे टाकले मी. शेंगदाणे थोडे 1 मिनिट फ्राय केल्यानंतर आता त्यात टाकते मी 8 ते 10 बदाम आणि त्यातच घालूया 8 ते 10 काजू. हे आता आपल्याला थोडेसे क्रंची होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे याला. तुम्ही काजू आणि बदामाचे तुकडे सुद्धा करून टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे छान गोल्डन होत आलं, याला आपण आता काढून घ्यायचं एका वेगळ्या डिशमध्ये. आता हे खाली राहिलेलं जे तूप आहे त्यातच आता आपण थोडेसे मखाने फ्राय करून घेऊया. हे घेतले आहे मी थोडेसे मखाने, याला सुद्धा छान फ्राय करून घ्यायचं. आपल्या सर्वांना माहीतच आहे मखाण्यामध्ये कॅल्शियमची मात्रा भरपूर प्रमाणात असते, त्याच्यामुळे मखाने तर खाल्लेच पाहिजे. आता हे सुद्धा छान होत आले गोल्डन, याला सुद्धा आपण काढून घेऊया. ते आता जे आपण काजू बदाम काढले त्यातच हे मखाने आता थंड झाल्यानंतर आणखी छान क्रिस्पी होतील. याला आता आपण एका साईडला ठेवून देऊ. त्याच कढईमध्ये आता घेते मी 1 टेबलस्पून तूप.
अर्धा टीस्पून जिरे. हा घेतला आहे मी एक मीडियम साईजचा बटाटा. याच्या मी थोड्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या. हा कच्चा बटाटा आहे. याला आता आपल्याला तुपामध्येच फ्राय करायचा आहे. हा शिजून जाईल. थोडंसं याच्यावर झाकण ठेवायचं म्हणजे पटकन होईल. 2 मिनिट झाकण ठेवलं की बटाटा शिजून जाईल. आता याचं झाकण काढूया. याला थोडं मी एकदा झाकण काढून हलवून घेतलं होतं. बस, आता बटाटा होत आला आणि पुन्हा बटाटा शिजणारच आहे नंतर. याला मी आता एका साईडला करून घेते. हे आहे थोडंसं बारीक चिरलेलं अद्रक. तुम्ही चिरून घ्या किंवा किसून घ्या. 2 ते 3 हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता. याला थोडंसं हलवून घ्यायचं. हे जर आपण आधी टाकलं असतं तर मग कसं बटाटा शिजायचा राहिला असता आणि हे जळून गेलं असतं. त्याच्यामुळे मी याला नंतर टाकलं. याला आता मिक्स केलं तरी चालतं. यात टाकायचं आता हा एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटो. तुम्ही जर उपवासाला टोमॅटो खात नसाल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता, पण बरेच जण खातात टोमॅटो. टोमॅटो बिलकुल ऑप्शनल आहे मी सांगितल्याप्रमाणे. हा भिजवलेला आपला साबुदाणा हा आता यात आपण टाकून घ्यायचा. याला आता थोडंसं ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण याला परतवायचं आहे. लगेच हा ट्रान्सपरंट होतो 2 मिनिटात. चवीनुसार मीठ, कमी जास्त तुमच्या आवडीनुसार. साबुदाण्याची ही रेसिपी जर तुम्ही कधी बनवली नसेल तर नक्की बनवून बघा. खूप छान लागते, अगदी टेस्टी आणि मस्त, थोडी वेगळ्या पद्धतीची. 2 ते 3 मिनिट साबुदाणा परतवल्यानंतर त्यात टाकायचं आपल्याला आता ह्या मोठ्या कपाने 3 कप पाणी. अर्धा कप साबुदाण्याला 3 कप पाणी घालायचं. आणि हे गरम पाणी नाही आहे, नॉर्मल पाणी आहे, रूम टेम्परेचरवरचं. हा तिसरा कप. आता हे तुम्हाला पातळ वाटेल, पण नंतर हे व्यवस्थित घट्ट होऊन जाईल आणि साबुदाणा शिजेल तेव्हा हे पाणी कमी होऊन जाईल यातलं. यात टाकते मी आता अर्धा टीस्पून काळ्या मिऱ्याची जाडसर कुटलेली पावडर आणि यात टाकते मी एक ही सुकी लाल मिरची. ही मिरची याच्यामुळे टाकत आहे मी की याच्यामुळे साबुदाण्याला छान कलर येईल. आता याला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवून याला 8 ते 10 मिनिट शिजू द्या. मध्ये एकदा झाकण काढून तुम्ही याला हलवू शकता.
याला 5 मिनिट झाले, एकदा आपण याला चेक करून घेऊया. बघा किती छान दिसत आहे आणि साबुदाणा पण आता शिजेल. थोडंसं आणखी 2 ते 3 मिनिट शिजू द्यायचा. थोडंसं पातळच ठेवायचं कारण हे थंड होऊन नंतर घट्ट होतं. परत परत त्याच्यावर झाकण ठेवून याला थोडंसं आपण 3 ते 4 मिनिट अजून शिजू द्यायचं. आता मी झाकण काढून चेक करते, कदाचित झाला असेल आता साबुदाणा छान. एकंदरीत याला 10 ते 12 मिनिट लागू शकतात. तर बघू शकाल आपण साबुदाणा छान शिजलेला आहे. बटाटा सुद्धा मी चेक केला होता, तो सुद्धा छान शिजलेला आहे. हे जे आपण ड्रायफ्रुट्स तळून ठेवले होते हे आता आपण याच्यामध्ये टाकून देऊ, शेंगदाणे, मखाणे सर्व काही. आता यात सर्वात शेवटी घालायचं आहे आपल्याला लिंबाचा रस आणि थोडीशी चवीसाठी साखर, अर्धा टीस्पून साखर, 1 टीस्पून लिंबूचा रस म्हणजे लेमन ज्यूस. आता छान तयार झाला आपला साबुदाणा. याला थोडंसं आणखी 1 मिनिट फक्त शिजवायचं झाकण ठेवून, त्याच्यानंतर आपण गॅस बंद करायचा. सर्वात शेवटी घालूया थोडीशी कोथिंबीर. उपवासाला जर तुम्ही खात नसाल तर स्किप करा. आता हे जरी तुम्हाला पातळ वाटत असेल तरी सुद्धा हे शिजल्या थोडंसं थंड झाल्यानंतर घट्ट येत होतं, त्याच्यामुळे आता आपण गॅस बंद करायचा. तयार झाली आपली साबुदाण्याची युनिक, अतिशय टेस्टी आणि हेल्दी रेसिपी. बस याला गरम गरम सर्व करायला घ्या. गरम गरमच सर्व करा. तयार आहे आपली ही युनिक रेसिपी साबुदाण्याची. आपण सुद्धा नक्की ट्राय करा.